आज शिवजयंतीनिमित्त पुरणपोळीचा बेत केला आहे. त्यासाठी मी सकाळपासूनच चण्याची डाळ भिजत घातली होती. डाळ भिजत घातल्यामुळे पटकन अशी शिजले. त्यामध्ये मी थोडंसं हळद टाकले. अर्धा किलो डाळीसाठी मी इथे अर्धा किलो गूळ घेतला आहे. डाळ मी व्यवस्थित अशी आधीच बारीक करून घेतली. मी पहिल्यांदाच अशा पद्धतीने करत आहे, पण यामध्ये पटकन पुरण चाळणीत वाटून झालं. आता मी इथे गूळ वित बा हे गरम करून घेतला आहे, तो वितळला आहे पूर्ण आणि मग त्याच्यामध्ये जे पुरण वाटून घेतलं आहे ते घा ॲड करून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं घेते. थोडंसं पाणी सुटलं आहे गुळाला. आता इथे सुंठ पावडर आणि वेलची पूड. मिश्रण असं थोडं पातळ आहे, ते थोडंसं घट्ट होईपर्यंत हलवायचं आहे. आता व्यवस्थित असं पुरण रेडी झालं आहे. गॅस बंद करून घेते. आता माझ्याकडे इथे वेळ नाही आहे, त्यामुळे मी पीठ भिजत वगैरे नाही घालत आहे. त्यामुळे मी ते हातानेच असं व्यवस्थित असं मळून घेत आहे. पीठ मुरत घालायला वेळ नाही आहे, त्यामुळे मला अशा प्रकारे हाताने चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पीठ माझं इथे छान असं झालेलं आहे भिजवून. आता पुरणपोळी अशी लाटून घ्यायची आहे. पीठ चांगलं असं मळल्यामुळे कुठेच पोळी तुटत नाही. तवा गरम झाला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून छान अशी भाजून घ्यायची. पुरणपोळी मस्त अशी फुगलेली आहे.